त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून प्रतिवर्षप्रमाणे यावर्षीही मा भगवती भवानी माता नवरात्री उत्सव निमित्त आनंदाचा सोहळा आपण साजरी करत आहोत. या अंतर्गत प्रतिवर्ष आपल्या प्रती निष्ठा बाळगून तुम्ही हाक मारता, वेळात वेळ घेऊन तुमच्यापर्यंत येण्याचा संधी आम्ही सुद्धा साधून घेतो. कशा करता हे सगळ्या गोष्टी आपण करत आहोत? या संसारामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा घेऊन जगणारे जीव पावला पावलाला आम्ही काय करणार आहे, ही इच्छा व्यक्त करणार आहे, आम्ही प्रार्थना करणार आहोत. भगवंताच्या प्रती निष्ठा बाळगणार आहे आणि श्रद्धेतून हाक मारल्यानंतर दगडात असलेले देव, मूर्तीत विराजमान असलेले देव आणि ज्यांनी भावयुक्त पूजा पाठ जप तप करून सर्व जीव जंतूच्या प्रती करुणा बाळगणारे, ದಯವಿರಬೇಕು ಸಕಲ ಪ್ರಾಣಿಗಳೆಲ್ಲರಲ್ಲಿ, ದಯವೇ ಧರ್ಮದ ಮೂಲವಯ್ಯ. दया हा धर्म का मूल है. प्रत्येक प्राणीला भय आहे, भीती आहे. कितीही कनिष्ठ प्राणी असेल तर त्याला भीती वाटते, त्याला मरावं वाटत नाही. तुम्हाला मरावं वाटते का? मरावं वाटते? नाही, नाही, जगावं वाटते. आणि कोणत्या प्रकारे जगायचं? जगण्यामध्ये काय अर्थ पाहिजे ना. व्यर्थ जीवन जगून त्याच्यात अर्थ राहत नाही. मी सकाळी गेलो एका गावाला, नाव घेत नाही, सगरोळीला गेलतो. त्या व्यक्तीचं नाव घेत नाही मी. आई मरमर करून मरमर करून त्या लेकराचं पालन पोषण केले. आणि ते देशमुख साहेब आहे ते संचालक, तुम्हाला माहिती आहे सगरोळीचे देसाई. त्या आईचा कष्ट बघून, त्या लेकराचा विद्वत्ता बघून, त्यांच्या चाणाक्ष बुद्धीचा विचार करून, ऐकून घ्या, घडलेलं घटना बोलतो तुम्हाला. पास होत गेले, तदनंतर त्या संस्थांमध्ये एक मोठा पदवी त्यांना देण्याचा संकल्प त्यांच्या मनात. कागदपत्र तयार सगळं झालेले आहेत. कबाड कष्ट करून आई उपास तपास राहून त्या लेकराचं पालन पोषण केले. जवानी दिवानी, जवानी करके सोचता है, बुढ़ापा सोच के करता है. जवान माणसाला काही कळत नाही, देख लेंगे म्हणतात, म्हणून उडवून टाकले मुंडक देवीच्या समोरच. तुम्हा सगळ्याला माहिती आहे घटना, एवढा मोठा घटना. करके सोचता है, बुढ़ापा सोच के करता है. कामातुराणाम न भयम न लज्जा, त्याला भय आहे ना लज्जा आहे.
अशा प्रकारच्या कागदापत्री सर्व तयार झाल्यानंतर आता नोकरीला जायचा 8 दिवस राहिले. एक मुलीच्या प्रकरणामध्ये त्यांनी आढळले, गाव सोडून पळून गेले, आईला सोडलं, वडिलाला सोडलं, नोकरी सोडलं, निघून गेलं. आता घळघळ रडत होती सकाळी आई, आप्पा कसं करू, आम्हाला कसं, आमचं जीवन कसं होईल. आई त्या लेकराचं गलती सांगत नाही, गावच्या लोकांनी खेळ केले. बघा काय म्हणते बाई, म्हणजे किती दोषी स्वतः मुलगा असला तरी सुद्धा त्या मुलाचा दोष सांगत नाही. मी म्हटलं तू पाहिले काय कर, देशमुख साहेबाला भेट, तो नोकरी द्यायला तयार असेल आणि त्यांनी जे तुझा मुलगा आहे त्याला बोलून माझ्याजवळ घेऊन ये, त्याला मी काउन्सिलिंग करतो. नाही अप्पा, ते मुलगा यायला तयार नाही. कशा करता? इज्जत गेले ना, इज्जत गेल्यावर त्या ठिकाणी तोंड वर करून कसं फिरायचं बघा. त्याकरता सावधान सावधान सावधान. खोये हुए वस्तु गए हुए मान फिर कभी नहीं मिलता. ಅಡಕೆಗೆ ಹೋದ ಮಾನ ಆನೆ ಕೊಟ್ಟರೂ ಬಾರದು असं कन्नडमध्ये बोलतात. छोटाचा गोष्टीसाठी गेलेले मान करोडो रुपये खर्च केलं तरी सुद्धा ते मर्यादा वापिस आणू देऊ शकत नाही. तुम्ही कितीही भंडारा लावा, कितीही तुम्ही गुणगान करा, परंतु ते तुमच्या डोळ्यात ते तसलंच माणूस आहे, बघा कसं करायला डोळ्यासमोर येते. त्याकरता प्रत्येक प्राणी जगण्याचा इच्छा व्यक्त करतो, परंतु मनुष्य प्राणी मात्र त्याला लाज अभिमान सुद्धा देवाने दिलेले आहे. हे नम्रता तुम्हाला कुठं पाहायला मिळते म्हटलं तर या भक्तीमध्ये मिळते. म्हणून एक मुंगीला सुद्धा जगायची इच्छा आहे, एक डुकराला सुद्धा जगायची इच्छा आहे. त्या डुकराला विचारा तुला कसं वाटते, अब्बो मज्जात हो म्हणते तो डुक्कर. हा, ते घाण खाते, घाणमध्ये झोपते, परंतु त्याला स्वर्गाचा सुख सांगितलं तर ते स्वर्गाच्या सुखाकडे ते धावायचा धावा घेत नाही, कारण त्याच्यामध्ये मी आनंद आहे. ए मरून स्वर्गाला जायचंय, मर म्हटलं तर मरू शकते का? नाही.
त्याकरता प्रत्येक प्राणीला अधिकार आहे जीवन जगण्याची. म्हणून या देवीच्या सानिध्यामध्ये आम्हाला आनंद वाटते, कारण पूर्वी अघटित घटना त्या देवीच्या समोर करत होते, परंतु आजकाल पवित्र भावना बाळगून, सज्जन वृत्ती बाळगून, कुठल्या प्रकारचा हिंसा न करता, हा कुठल्याही प्राणीचा मांस मदिरा खायचं नाही, मोठा पाप आहे. लक्षात आलं का? कारण कितीतरी प्राणी जीवहानी होते. दयविल्लद धर्म अदाउदय्या, त्याला धर्म म्हणता येत नाही. म्हणून बरेचसे फराक या ठिकाणी पडलेले. काही लोक पिणं सोडून दिले, काही लोक खाणं सोडून दिले. हा, पवित्र जीवन जगण्याचा विचार येऊ लागले. तमलूरमध्ये बघा तुम्ही, हटकर समाज, कोळी समाज, मराठा तर नाही त्या ठिकाणी, मुन्नूरवर समाज, एक मोठं मोठं समाज आहे. बरेचसे दीक्षा घेऊन पूजा पाठ जप तप चालू आहे त्यांचे. त्याच्या घराण्यामध्येच खाणं पिणं सगळं बंद होऊन गेले. लक्षात आलं का? तर तसा पवित्र भावना आपण बाळगलं, आपलं कल्याण होऊ शकतो. त्याकरता गुरु महाराजांना बोलविण्याचा एकमेव कारण आहे, दुरून आलो तुझे या भेटी, उघडून पाहे कृपा दृष्टी. दृष्टी दृष्टी पडल्यानंतर काय होणार आहे? महाराज काय गटोडा देणार आहे की तुम्हाला दृष्टी पकडून? दुरून आला गटोडा घेऊन येणार आहे, उलट तुमच्या जवळचा गटोडा घेऊन जाणार आहे. परंतु त्यांच्या कृपादृष्टी, वक्रदृष्टी, कृपादृष्टी, दोन दृष्टी आहेत. एक वक्रदृष्टी आहे, एक कृपादृष्टी आहे. म्हणून वक्रदृष्टी पडू नये म्हणून लेकराच्या गालावर काय देतात, ते काळं ठिपकं देतात बघा, काजळ काजळ लावतात. म्हणजे डेंजर माणसाचा दोष त्या ठिकाणी लागू नये, परेशानी होऊ नये म्हणायचं. आम्ही लहान असताना गुरुकुलमध्ये होत्या, असं महाराजाकडे घेऊन येत होते. एक लेकरू होतं, असं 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 पुरं हडकून गेलेले लेकरू.
महाराज वट्टेवर बसले होते. ते माई आली, महाराजजी माझा लेकरू असा पुरं वाळून गेले, काय झालं बघा, काय झालं बघा. वक्र दृष्टी लागलेले तुझ्या लेकराला म्हटले. आप्पा कोणाचा दृष्टी लागले ते सांगा म्हटलं. त्यावेळे त्या आईला सांगितले, ते लेकराला थोडं स्तनपान कर, दूध पाजून टाक त्याला म्हणले. त्याला पाजित असताना डोळा थाटून त्या लेकराला बघत दूध पाजित होते. महाराजांच्या लक्षात आलं, वक्रदृष्टी कोणाचा लागले, फक्त स्वतःचा आईचा वाईट दृष्टी त्या लेकराला लागू नये म्हणून महाराजांना कळालं. त्यावेळी महाराज विचार केले, एक दगड मंत्रून देतो म्हणले. कशाला? तू लेकराला बघत दूध पाजू नको, या दगडाला बघत दूध पाजा म्हणले. एवढं मोठं आमच्या समोर घडलेली घटना आहे. दगड देऊन टाकले, मजबूत होतं दगड, ते दरवाजाला लावतात बघा, दरवाजा जाऊ नये म्हणून, हा ते दगड, तसलं दगड महाराजांनी त्या देऊन टाकले, मजबूत दगड. 3 दिवसाला तू हे दगड मला आणून दे. बरं म्हटले. 3 दिवसाला दगड घेऊन आली ते माय. 4 तुकडा झाले होते, 4 तुकडा. बघा हे लेकराचा हाल काय झाला असेल. म्हणून काही लोकांच्या दृष्टी असं असते, वक्र दृष्टी, त्याचं डोळं पडले की संपलो, आमचं कल्याणच होऊन गेले, आमचा सत्यानाश होऊन जाते, असं म्हणून काही काही लोकांच्या दृष्टी असं असते. उघडून पाहे कृपा दृष्टी. आम्हाला तमलोरून इकडे बोलविण्याचं एकमेव कारण आहे, गुरुमाऊलीचा कृपा दृष्टी आमच्यावर पडावा, आमचं कल्याण व्हावा, एवढंच इच्छा आहे. फक्त बोललं तरच आमचं कल्याण होते असं नाही, पाहिलं तरी सुद्धा कल्याण होते, शिवलं तरी सुद्धा कल्याण होते. लक्षात आलं का? बरेचसे अनुभव आहे आपल्याला. एक माणूस माझ्याकडे आला होता, छोटासं उदाहरण देतो. एक माणूस माझ्याकडे आला होता, आप्पा काहीतरी करावं, आमचा एक केलं तरी एक होते, एक केलं तरी, असे बरेचसे लोक माझ्याकडे येतात, एक केलं तरी एक होते, एक केलं तरी एक होते, बरकत नाही हरकत नाही असं. बराच वेळ तो आला.
तर त्याला मी म्हटलं, एक मोठा घराणा बघ, मोठा श्रीमंत माणूस बघ, त्याला तू काय कर, पगार तर तुला मिळणार आहे. आप्पा तुम्हीच थोडा ॲड्रेस सांगा हो म्हणलं. हैदराबादला एक ओळखीचा माणूस होता, हे श्रद्धेळू माणूस होता हे. त्यांना सांगितलं, मग कसं कसं करायचं आप्पा? मी म्हटलं, श्रीमंत माणूस आहे, तेवढाच भक्तिभाव बाळगणारा माणूस आहे, त्याला काहीच म्हणू नको. दर दिवस सकाळी उठल्याबरोबर आंघोळ पूजा करायचा, गंध लावायचा, विभूती लावायचा, तुळशी माळ असो किंवा रुद्राक्षाची माला असो घालून घ्यायचं आणि सकाळी पहाटे पहाटे उठल्याबरोबर त्यांच्या घरला जायचं आणि त्याला साष्टांग दंडवत घालायचं. हे तुम्हाला साष्टांग घालतो, त्याला कशाला घालू मला? नाही नाही, मी बोलतो ना तुला काय करायचंय. नंतर त्याला असं करत जा, महिना होऊ दे, 2 महिना होऊ दे, सेवा करत राहा असं म्हणून मी त्याला म्हटलं. ठीक आहे आपण म्हटलं. तो श्रीमंत माणूस कोणी नसो, आपल्या तमलूरला एक मारवाडीचे व्यक्ती हैदराबादहून आला होता. मला जायचं होतं अहमदाबादला एरोप्लेनला. त्यावेळेला हा हा जोडी होते. तर त्यांना मी म्हटलं, गुरुजी मेरा शादी कब बनता है बोलो, हो रहा ही नहीं है, कब होता है बोलो. 8 दिन में हो जाता मतलब 10 साल से मैं ढूंढ रहा हूं, नहीं हो रहा, 8 दिन में कैसा होगा? बिलकुल हो जाएगा म्हटलं. उगा सहज बोल. त्याला मला पाठवायचं होतं, त्याला मला अर्जंट जायचं होतं, पाठवायचं होतं. खरोखर 8 दिवसाला त्याचं एंगेजमेंट त्या ठिकाणी झाली. 8 दिवसाला एंगेजमेंट झाल्यानंतर ते घेऊन येणारा जो माणूस होता, आप्पा त्यांचे एंगेजमेंट झाला, तुम्ही झाल्या आला सांगितल्याबरोबर त्यांच्या व्यवस्थित झालेले आहे, सुंदर मुलगी मिळालेले आहेत, परंतु त्यांची एक प्रकारची इच्छा आहे. काय इच्छा आहे? एक मोठा भंडारा मठामध्ये करायचा आहे म्हटलं. तर वेळ आल्यावर मी बोलतो म्हटलं. तर तुम्हाला सांगतो, घडलेली घटना आहे.
TAMLOORला कळस स्थापना, त्यावेळेला मी म्हटलं त्यांना काय द्यायचं ते देऊन टाका. काही तांदूळ देणार आहे, काही तेल देणार आहे, काही लड्डूसाठी लाडू देणार आहे, काय देणार आहे? चावल कितना भी लगने दो, मैं उतना दे देता हूं, आप बोलना चाहिए कितना कुंटल भेज दूं. तर त्यावेळेला त्यांनी, मी म्हटलं वो चावल लाना डालना मुश्किल हो जाता है, यहाँ पे मैं ले लेता हूँ, जो भी आपको देना है वो दे देना. 1.25 लाख रुपये पाठवून दिले त्यांनी, 1.25 लाख रुपये. विचार करा तुम्ही तेवढा गोष्टीसाठी. टोटल भंडारा त्यांच्याकडं और कम रहा तो अभी बोल दिए गुरुजी और भेज देता हूं म्हटले. तर त्यांच्याकडं ते माणसाला मी पाठवून दिलो. तर दर दिवस त्याचा आचार, त्याचे विचार, त्यांचे आहार, त्यांचे विहार, त्यांचे व्यवहार, तो व्यक्ती बोलला, बघितलं, बेटा तेरे को क्या तकलीफ क्या है बोलो, इतना ऐसा क्यों कर रहे? नहीं जी, गुरुजी का आदेश है, आपका दर्शन लो बोल के बोल रहे. नहीं, किस लिए, क्या प्रॉब्लम है? कुछ नहीं, 15 लाख रुपए मुझे बाकी है, ब्याज भर रहा हूं मैं, शेकड़ा 3 रुपए लिया, कैसा करो? कुछ नहीं, 15 लाख रुपए मैं दे देता हूं, तेरा परिवार के साथ आना, मेरा सेवा तुम करते रहना. म्हणून 15 लाख रुपये तवा देऊन टाकले त्याला. मी काय सांगत होतो, उघडून पाहे कृपादृष्टी. आम्ही पैसा त्याला दिला नाही, फक्त कृपादृष्टी त्यांच्यावर बाळगलं. त्याचप्रमाणे या देवीच्या सानिध्यामध्ये सर्वांना काय वाटते, गुरुमाऊलीचा आशीर्वाद पाहिजे. देवी तर बोलत नाही, एक दिवस काय होणार, परंतु गुरुमाऊलीकडून दोन शब्द आपण ऐकून घ्यावं असा इच्छा बाळगून आम्हाला तुम्ही बोलवितात. तर आनंद रीतीनं या ठिकाणी शांत चित्तानं बसून श्रवण करता आणि प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर अशा प्रकारचे यूट्यूब चॅनल, नरंगल परवा एकलारला गेलो होतो, अजून कुठे गेलो होतो, अजून एकलार, लिंबूरला गेलोत, आलूरला गेलोत आणि अवतीभोवती सर्व गावामध्ये शेळगावला गेल्या आणि या प्रकारे कुठं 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 प्रवचन होत असलेले सर्वांपर्यंत ते पोहोचावं. कारण वेळाचा अभाव असल्या कारणानं मी जास्त विस्तारपूर्वक सांगू शकत नाही. कारण अशा प्रकारच्या दृष्टी ज्यावेळी लागणार आहे आणि सगळ्यांवर हे दृष्टी पडते म्हणून गॅरंटी नाही. तिथं पवित्रता पाहिजे, भक्तिभाव पाहिजे, अंतःकरण शुद्ध पाहिजे. लक्षात आलं का?
तळमळ बी पाहिजे, तळमळ असेल तर होते. मी कालच सांगून गेलो लिंबूरला, 15-16 वर्ष माझ्याकडे फिरत राहिले घिसाडीचे बाई, ते अशा टाकीच्या बाजूला आहे त्याचं झोपडी. आप्पा लेकरं नाही हो, आप्पा लेकरं नाही हो, आप्पा लेकरं हो ते हो ते हो ते म्हणतच आलो. ते भरती करायचं होतं एका 15-20 वर्षापूर्वी भरती करायचं होतं. त्यावेळेस मी म्हटलं, हे तुला लेकरं नाही ना? हो आप्पा, त्यासाठी धावलेलो तुमच्याकडे. मोठं भरलेले एक मातीचं टोपलं होतं, हे उचलून घेऊन जाऊन तिथं टाक, तुला लेकरं होते म्हणलं. ते बाजू बसलेले बाया म्हणले, टोपलं उचलं तर लेकरं होते का आप्पा, काय बोलले तुम्ही? उचला तर उचला म्हणलं. टोपलं उचलून त्याच्या डोक्यावर ठेवले चार बाया मिळून, आणि जे टोप उचलेले आणि घेऊन जाऊन टाकलेले त्यावेळेलाच त्याचा गर्भ ठरले तेवढाच पुरता. लक्षात आलं का? आता 15 वर्षाचा पोरगा आहे त्याचे, 15 वर्षाचे पोरगा, जाऊन विचारा तुला लेकरं कसं झाले म्हणून विचारा त्याला. उघडून पाहे कृपादृष्टी. बरेचसे लोक येतात, आपण लेकरं पाहिजे, सगळ्याला लेकरं होईल का तसं? परंतु अंतःकरणानं हाक मारावा लागतं, त्यांची इच्छा मनोकामना पूर्ण होते. त्याप्रमाणे या ठिकाणी महाभगवती अनेक भक्तांना सुद्धा संतानाचा भाग्य त्यांना मिळालेले आहे, सौभाग्य मिळालेले आहेत. म्हणून या ठिकाणी सोन्याचा तिलक येते, तर पाळणा येतात, काय तर डोळे येतात, जोडवे येतात. या प्रकारची सेवा तुम्ही करत आहात, कारण हे श्रद्धेचे पोटी सगळं होणार आहे. म्हणून आमचा मोठा इलाज, मोठा दवाखाना, पहिला दवाखाना म्हणजे आपला महाभगवती आहे. नंतर दंगन गेलं तर आखरी दवाखान्याला जातो. पहिला एकदा कमी होईना गेलं नंतर मोठा दवाखान्याला जातो, परंतु पहिला दवाखाना आमचं हेच आहे. त्या प्रकारची सेवा करण्याच्या शक्ती गुरुमाऊलीचा आशीर्वाद तुम्हाला देवो. वेळाचा अभाव, जास्त न सांगता तमलूरला सुद्धा आरतीला जायचे, त्या ठिकाणी सुद्धा प्रवचन आहे. कोणाला ऐकायचं असेल तर यूट्यूब चॅनलचं नाव सांगा, SHIVANAND ASHRAM TAMLOOR असं म्हटलं की यूट्यूब चॅनल येते. तिकडी इकडी न बघता यूट्यूब चॅनल उघडायचं. डोका शांत करायचं असलं तर SHIVANAND ASHRAM TAMLOOR म्हणा. डोका खराब करून घ्यायचा असेल तर कोणता चॅनल म्हणतात त्याला, काय स्पीड झालायचं कोणतं, इंस्टाग्रामला जावा.
किती खुश आहे बघा. सगळे सगळे छोटे छोटे पोरं फक्त इंस्टाग्रामच्या मागे लागलेले आहेत. ना व्हॉट्सअप आहे, ना यूट्यूब आहे, ना फेसबुक आहे. कारण इंस्टाग्राम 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 मध्येच लग्न होऊन चालले, इंस्टाग्राम मध्ये म्हणजे दोस्ती होऊन चालले. लय अवघड आहे, सावधान राहा. ए लेकराला सांभाळा थोडे, छोटे छोटे नाही, हे मोठे मोठे लेकराला. हा गडबड गोंधळ होऊ नये म्हणून हे तुम्हाला सावधान करतो. गुरु महाराज कशासाठी येतात म्हटलं तर सावधान करण्यासाठी येतात. हे गस्ती मारतात बघा, कशासाठी येतात? शिट्टी मारत शिट्टी मारत सुरू सुरू शिट्टी मारत जागृत जागृत म्हणून सांगण्यासाठी येतात. तसा गुरु महाराज कशासाठी येतात? तुम्हाला जागृत करण्यासाठी येतात. गडबड झाल्यानंतर अवघड होऊन जाते, असा गडबड होऊ नये एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नम पार्वते हर हर हर.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की जय.